मंडळी नमस्कार. आज दिनांक अठरा सप्टेंबर गुरुवार आणि आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो, पण बऱ्याच शेतकऱ्यांनी अशी सूचना केली की आपण आठवड्यातून दोन वेळा हवामान अंदाज देत राहावं, कारण बऱ्याच पिकांची काढणी कापणी चालू आहे आणि शेताचं नियोजन जास्त पावसामुळं बरंच बिघडलेलं आहे. त्यामुळे आठवड्यातून दोनदा हवामान अंदाज देत जा असं बऱ्याच शेतकऱ्यांनी सुचवलं आहे. त्यासाठी इथून पुढचे चार दिवस जे म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या चार दिवसाचा हवामान अंदाज आपण देऊया. कुठे किती पाऊस राहील. आज गुरुवार आहे, आज दुपारनंतरचा हे जे तिन्ही चारही दिवस आहे हा दुपारनंतरचा वादळी पावसाची शक्यता आहे. सगळ्यात जास्त शक्यता ही बीडमध्ये आहे. धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली आणि स छत्रपती संभाजीनगरचा काही भाग आहे, जालन्याचा काही भाग आहे, परभणीचा काही भाग आहे, हिंगोली, यवतमाळ असा पट्टा नागपूरहून निघालेला हा छोटासा पट्टा आहे. इथं बुलढाण्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी, अकोल्याचा काही भाग आणि नाशिकचा काही भाग. तर गुरुवारी या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. बाकी ठिकाणी तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. मात्र मी जे भाग सांगितला किंवा नकाशामध्ये जे दिसतंय तिथे थोडीशा जास्त पावसाची शक्यता. आता शुक्रवारी म्हणजे दिनांक एकोणावीस तारखेला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आहे ते अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाण्याचा जालन्याकडचा भाग या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे आणि बाकी ठिकाणी थोडंसं विखुरलेल्या स्वरूपाच्या हलक्या सरी होऊ शकतात. शनिवारी सगळीकडेच पाऊस कमी होतोय. तुमच्या तेलंगणामध्ये पावसाचं प्रमाण तिथं दिसतंय, मात्र महाराष्ट्रात जर पाहिलं तर छोटासा पॅच जालना आणि संभाजीनगर, नाशिकमध्ये आणि थोडासा जळगावमध्ये दिसतोय. इतर ठिकाणी शनिवारी म्हणजे वीस तारखेला बहुतांश ठिकाणी कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे. जर आपण गुरुवार ते रविवार पाहिलं तर साधारणतः अशी स्थिती आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते चांगल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण हा सार्वत्रिक पाऊस नाही किंवा दिवसभर चालणारा सुद्धा पाऊस नाही. हा वादळी स्वरूपाचा पाऊस आहे, दुपारनंतरचा पाऊस आहे. यानुसार आपण नियोजन करावं. पुढचा अंदाज बावीस सप्टेंबरला सोमवारी पुढच्या आठवड्याचा अंदाज दिला जाईल. धन्यवाद.